दररोज अंडी खाल्ल्यास शरीरावरती नेमका काय परिणाम होतो? बॅड कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणात होते वाढ, याचा डॉक्टर काय सांगतात? अनेक जण रोजच्या आहारात उकडलेली अंडी किंवा त्याचे ऑमलेट करून खातात, पण अशा प्रकारे रोजच्या आहारात अंड्याचा समावेश करणे फायदेशीर आहे की तोट्याचे, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हल्ली तुम्ही पाहिलं असेल, फिटनेस फ्रीक तरुण आहारात आवर्जून अंड्याचा समावेश करतात, कारण अंड्यामध्ये कित्येक प्रकारच्या पोषक घटकांचा समावेश असतो. यामुळे आपल्या शरीरास मुबलक प्रमाणात ऊर्जा मिळते. शरीर फिट ठेवण्यासाठी ते फायदेशीर असते. विशेष म्हणजे अंड शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, जास्त कष्ट करावे लागत नाही. त्यामुळे अनेक जण रोजच्या आहारात अंड्याचा समावेश करतात. पण अनेकांचा असाही समज आहे की आहारात दररोज अंड्याचा समावेश केल्याने शरीरात बॅड कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते, यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. पण खरंच असे काही होते का? कित्येक लोकांचा मला सोशल मीडियावरती पण मेसेज येतात, फोन येतात. अनेक रुग्ण, अनेक जिम क्लायंट आम्हाला असे प्रश्न विचारतात की शरीरात बॅड कोलेस्ट्रॉलचे प्रमाण असल्यास अंडी खाणे फायदेशीर आहे का? यात रुग्णांचा काही दोष नाही, कारण अनेकदा डॉक्टरांच्या रुग्णांना जास्त प्रमाणात अंडी खाऊ नका असा सल्ला देताना दिसतात, ज्यामुळे शरीरात एल डी एल म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते. अशाने हृदयविकाराचा धोका वाढतो अशी भीती असते. अलीकडे झालेल्या एका संशोधनात अंड्याच्या सेवनामुळे कोलेस्ट्रॉलवर नेमका काय परिणाम होतो ते सांगण्यात आले आहे. अंडी हा पोषक तत्वांचा उत्तम स्रोत आहे. आहारात अंड्याचा समावेश केल्याने शरीरास प्रथिने, हेल्दी फॅट्स, जीवनसत्वे आणि खनिजे प्रदान करतात. एका अंड्यामध्ये पिवळ्या बलकामध्ये अंदाजे एकशे शहाऐंशी मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल असते, पण आहारातील कोलेस्ट्रॉलमुळे तो थेट रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवतो अशी भीती असते. पण आता अभ्यासातून असे दिसून येत आले आहे की बहुतेक लोकांमध्ये अंडीसारख्या कोलेस्ट्रॉलयुक्त पदार्थांचे सेवन केल्याने रक्तप्रवाहातील एल डी एल कोलेस्ट्रॉलच्या पातळीवर फारसा प्रभाव पडत नाही. यकृत नैसर्गिकरित्या कोलेस्ट्रॉल तयार करते आणि जेव्हा आहारात त्याचे प्रमाण वाढते तेव्हा यकृत स्वतःचे उत्पादन कमी करून नियंत्रणात ठेवते. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास बहुतेक लोकांच्या शरीरात अंड्यामधील कोलेस्ट्रॉलमुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलच्या पातळीत मोठा बदल दिसून येत नाही.
त्याऐवजी अनुवंशिकता, आहारातील फॅटचे प्रकार, विशेषतः ट्रान्स फॅट्स आणि सॅच्युरेटेड फॅट्स आणि एकूण जीवनशैली यांसारखे घटक रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी ठरवण्यात खूप मोठी भूमिका बजावतात. दररोज अंडी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलच्या पातळीवर परिणाम होतो का? अशी शक्यता तर फार कमी असते. अनेक अभ्यासातून असे सूचित केले जाते की मध्यम प्रमाणात अंड्याचे सेवन, म्हणजे दररोज एका अंड्याचे सेवन करणे बहुतेक लोकांसाठी सुरक्षित आहे, ज्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलच्या प्रमाणात कोणताही मोठा बदल होत नाही. तसेच हृदय व रक्तवाहिन्यांना धोका निर्माण होत नाही. पण सर्वांच्या शरीरात असे परिणाम दिसून येतील असेही नाही, कारण काहींना हायपर रिस्पॉन्स असतात, जे अंड्यासह आहारातील कोलेस्ट्रॉलचे सेवन करतात त्यांच्या शरीरातील एल डी एल कोलेस्ट्रॉलच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. हे मुख्यत्वे अनुवांशिक घटकांमुळे होते, जे शरीर कोलेस्ट्रॉल कसं हाताळ हाताळते यावर प्रभाव टाकतात. हायपर रिस्पॉन्स असाल तर एल डी एल कोलेस्ट्रॉलमधील वाढ हृदयविकारासाठी घातक ठरेलच असे नाही, कारण अलीकडील संशोधन असे सूचित करते की एल डी एल कणांचा आकार केवळ प्रमाणच नाही तर हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी जोखमीमध्ये भूमिका बजावते. हाय कोलेस्ट्रॉल असलेल्या लोकांनी काय करावे? तर हाय कोलेस्ट्रॉल किंवा पिवळा बलक खाऊ नका किंवा प्रमाणात खा. अंड्यातील बहुतेक कोलेस्ट्रॉलचे प्रमाण अंड्यातील पिवळा बलकमध्ये असते. त्यामुळे तुम्हाला हाय कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर तुम्ही अंड्याचा पांढरा भाग खा, ज्यामध्ये प्रथिने भरपूर असतात आणि त्यात कोलेस्ट्रॉल नसते, ज्यामुळे ते हृदयासाठी निरोगी असते. जास्त चरबीयुक्त पदार्थ खाऊ नका. मांस, मच्छी, तळलेले किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ खाणे टाळा, कारण या पदार्थांमुळे बॅड कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते. त्याऐवजी तुम्ही ऑलिव्ह ऑइल, एवोकॅडो आणि नट्स अशा पदार्थांचे सेवन करा. त्यामुळे शरीरात हेल्दी फॅट्स वाढतात. चांगले कोलेस्ट्रॉल वाढवून आणि एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी करून शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारते. मर्यादित सेवन करा. दिवसातून एका अंड्याचे सेवन करणे शरीरासाठी फायदेशीर असते, पण ज्यांना हाय कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांनी आठवड्यातून मर्यादित प्रमाणात अंड्याचे सेवन फायदेशीर ठरू शकते, विशेषतः जेव्हा तुम्ही आहारात कोलेस्ट्रॉलचे इतर स्रोत असलेले पदार्थ खात असाल, उदाहरणार्थ मांस, दुग्धजन्य पदार्थ किंवा प्रक्रिया पदार्थ. त्यावेळी पौष्टिक पदार्थ खाण्यावर भर द्या. फळे, भाज्या, तृणधान्य आणि शेंगा अशा पौष्टिक पदार्थांसह आहारात अंड्याचा समावेश करा, ज्यामुळे शरीरात फायबर आणि अँटीऑक्सिडंटसह गुड कोलेस्ट्रॉल पातळी वाढण्यास मदत होऊ शकते.
शेवटी तुमच्या हृदयाचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही आहारात कोणते पदार्थ खावे, कोणते नाही या विषयाची माहिती करून घेण्यासाठी आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.